नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो वसमतच्या बैल बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. आज दिनांक 10 जून 2025, वार मंगळवार मित्रांनो, आठवडी बाजार आहे बैलाचा. तर पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याचे बैल आलेले आहेत आणि व्यापाऱ्याचे पण बैल आलेले आहेत. थोडं मार्केट डिम झालेलं आहे. तर पाहू शकता समोर टॉप क्वालिटीचे गोरे आलेले आहेत शेतकऱ्याचे. तुमचे आहेत का? तुमचे आहेत का? क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गोऱ्याची एक नंबर क्वालिटी आहे. तर या गोऱ्याची काय किंमत आहे तुम्हाला थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो पाहू शकता समोर आपल्या वसमतच्या बैल बाजारामध्ये शेतकऱ्याची खूप चांगली जोडी आलेली आहे. काय काय दाती कशी आहे?
4 10.
चार दातामध्ये दोन्ही पण आहेत ना?
हो.
दोन्ही चार दातामध्ये कामाला कसे आहेत? लावले आहेत का संपूर्ण?
एक नंबर. हा, लावले.
संपूर्ण कामाला लावलेले आहेत मित्रांनो. काय सांगली का किंमत त्याची?
180.
संपूर्ण गॅरंटी आहे ना बैलाची?
हो.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
9529
हां,
309809.
गाव कोणतं आहे तुमचं?
सावळी.
किंमत थोडी कमी रमी होईल ना?
पाहू, देणे घेण्यात पाहू.
तर सौद्यामध्ये मित्रांनो किंमत थोडी कमी रमी होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गाव कोणतं म्हणले?
सावळी.
सावळी या ठिकाणचे गावचे बैल आहेत मित्रांनो. नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याचे पण एकलं गोरं पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जाईल. काय सांगली किंमत त्याची? 60,000 किंमत सांगायला तर कामाला
कामाला पठाला लावलेले उघड्यावर.
फक्त उपड्या उकरा लावलेले आहेत मित्रांनो. फक्त दाती कसे आहेत? अवदातामध्ये आहे मित्रांनो. तर काय म्हणले, 60,000 किंमत म्हणली ना, तर कमी रमी होईल ना?
होईल होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
8806
हां,
176264.
त्या नंबरवर मित्रांनो तुम्ही कॉल करू शकता. नंबर दिला आहे त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. अवदातामध्ये गोरा आहे. या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याचे खूप चांगल्या जोडे आलेले आहेत आपल्या वसमत बैल बाजारामध्ये. काका काय सांगितली किंमत त्याची?
85.
85 कामाला
आम्हाला पक्के.
कामाला पक्के आहेत मित्रांनो. दाती कसे आहेत हे?
दाताला आली.
आलीत का? तुमचा फोन नंबर सांगा.
9975 343490.
हां, पलीकडे तुमचं आहे का?
हो.
त्याची काय सांगितली किंमत?
65. त्याची 500.
65,000 किंमत सांगायचं मित्रांनो. नंबर दिला आहे त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. ठीक आहे. तर मित्रांनो पाहू शकता आपल्या वसमत बैल बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे बैल जोडे आलेले आहेत मित्रांनो. टॉप क्वालिटीचे बैल आहेत. तर काका दाती कसे आहेत तुम्ही?
जाती 4.
चार चार दातामध्ये आहेत मित्रांनो. कामाची गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी.
तर तुमचा फोन नंबर सांगा. सांगा.
हो, सांगा.
9689 46 42 48.
हां, तर काय म्हणली किंमत त्याची?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये किंमत सांगायला तर सौद्यामध्ये थोडी कमी रमी होईल ना?
हो, होईल.
गाव कोणतं आहे तुमचं?
गणपूर.
गणपूर या ठिकाणीचं जोड आहे मित्रांनो. टॉप क्वालिटी जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे.
5000 डिस्काउंट.
तर आपल्या यूट्यूबवरून व्हिडिओ कोण पाहून आले तर 5,000 डिस्काउंट आहे. ठीक, नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कामाला संपूर्ण गॅरंटी आहे ना?
हा, संपूर्ण गॅरंटी लावून देतो.
ठीक.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आपण आता सूर्यवंशी यांच्या दावणी आलेले आहेत. तर काय सांगली किंमत या जोडीची?
त्या जोडीची 1,20,000.
1,20,000 किंमत सांगायला. तर कामाला कसे आहेत?
कामाला लावलेले आहेत पक्के नांगरावर काम.
पक्के ना लावलेले आहेत ना? तर दाती कसे आहेत?
हो, सहा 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 सहा.
सहा सहा दातामध्ये जोड आहे मित्रांनो. टॉप क्वालिटीचा जोड आहे.
हा सहा आहे, ते चार आहे.
हे 6 दातामध्ये आहे आणि 4 दातामध्ये आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगा तुमचा.
8263 065810.
हां, या जोडीची काय सांगली?
त्यांचे 81,000 गावरान आहेत.
गावरान्या जोडा मित्रांनो, हाईटला पण सारखे आहेत, खांदे शिंग पण सारखे आहेत. 81,000 किंमत सांगायचं ना?
हो, होती होती गॅरंटेड.
थोडी कमी रमी होईना सध्यामध्ये बसल्यावर. दाती कसे आहेत हे?
हां, ते दाती आलेले आहेत.
दाती आलेली आहेत का? दाती आलेली आहेत मित्रांनो. जोड कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर हे एकल्याची काय सांगली?
याचे 61,000.
61,000 सांगायला. तर दाती कसे आहे?
दाताला सहा आहेत, सहा आहे.
6 दातामध्ये आहे. कामाला कसं आहे?
कामाला सगळ्या कामाला लावलेलं आहे.
सगळ्या कामाला लावलेल्या आहे मित्रांनो, गॅरंटी दिली. यांची दावण संपूर्ण जवळपासच्या बैल बाजारामध्ये असते. चांगली व्यापारी आहेत मित्रांनो. नंबर दिला आहे.
आणखीन माल यायचा राहिला येते.
अजून बैल जोडी यायची राहिलेली आहेत, ते संपूर्ण दावण भरलेली असते. तुमचा एकदा पुन्हा नंबर सांगा.
8263 065810.
हां, ठीक आहे. तर मित्रांनो या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे पण बैल आलेले आहेत. आणि दाती कसे आहेत का काय?
सर सहा सात
6-6 दातामध्ये आहेत. काय सांगली किंमत याची?
1 लाख रुपये सांगा.
1 लाख रुपये किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं?
लोळी
लोळीश्वर या ठिकाणीचं बैल जोड आहे. कामाची गॅरंटी कशी आहे संपूर्ण?
फुल गॅरंटी. काला लावून देता, काला लावून देता.
काय म्हणली किंमत?
1 लाख रुपये किंमत.
1 लाख रुपये किंमत सांगायला. तर कमी रमी होईल ना?
हो होतात.
तुमचा फोन नंबर सांगता का?
हो, 9545991643.
सांगा फोन नंबर. तर मित्रांनो कोणाला जोड पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सौद्यामध्ये किंमत थोडी कमी रमी होईल. ठीक आहे, येईन तुम्हाला फोन. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे एक बैल आलेला आहे. काय सांगली का काय बैलाची किंमत?
50.
50,000 किंमत सांगायला. कामाला कसं आहे?
कामात चांगलं आहे.
कामाला चांगला आहे, संपूर्ण का गॅरंटी आहे ना कामाची? डिवरं मिवरं नाही ना?
हो, कामाची गॅरंटी आहे. नाही नाही नाही, ड्युलं बसलं तर वापस.
तर किती म्हणली किंमत?
50.
50,000 किंमत सांगायला. सौद्यामध्ये थोडी कमी रमी होईल ना?
हो, होईल ना थोडं.
तुमचा फोन नंबर सांगा. हां,
9823676118.
गाव कोणतं आहे?
हयातनगर.
हयातनगर या ठिकाणी जोड आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे. आणि कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. या ठिकाणी पाहू शकता टॉप क्वालिटीचे शेतकऱ्याचे जोड आलेले आहेत.
हो,
क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची मित्रांनो. हाईटला पण सारखे आहेत, खांदे शिंग पण सारखे आहे जोड आहे. तर दाती कशी आहे काका?
जाती जुळी कामाला लावून काम पूर्ण गॅरंटी.
दाती जुळले आहेत का कामाला? संपूर्ण गॅरंटी कामाची. तर किंमत काय सांगली?
त्याची 41.
1,40,000 किंमत सांगायची मित्रांनो जोडीची. आणि कमी रमी होईल ना सौद्या बसल्यावर?
होईल ना, होईल ना, सौद्या
तुमचा फोन नंबर सांगा.
हा, मलाच पाट नाही.
तर पाहू शकता मित्रांनो कोणाला जोड पाहिजे असेल तर तुम्ही कधीतरी वसमतच्या बैल बाजाराला भेट द्या. टॉप क्वालिटीचे जोड आहेत मित्रांनो. किंमत काय सांगली का? 1,40,000 किंमत सांगायला तर 1,40,000 जोड आहे. पाहू शकता तुम्ही पाठीमागून पण. हाईटला पण एकसारखा जोड आहे, खांदे शिंग एकसारखा जोड आहे. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. नंबर काय नाही काका, नंबर पाठ नाही. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही कधीतरी वसमतच्या बैल बाजाराला भेट द्या.
तर मित्रांनो पाहू शकता आपल्या चॅनलवर पहिल्यांदा वसमतचा बैल बाजाराचा पाऊस सुरू झालेला आहे. मित्रांनो पाहू शकता समोर पावसाळ्यातला पहिला व्हिडिओ आपला Akash Suryawanshi YouTube channel पडणार आहे. तर पाहू शकता पावसाळ्यामध्ये बैल बाजार कसा भरतो, खूप चिखल झालेला आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो भुजंग पवार यांच्या दावणी आलेला आहे. गोरे पाहू शकता, टॉप क्वालिटीचे गोरे आहेत. त्या दावणीच्या बैलाची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काय म्हणली किंमत याची?
21.
1,20,000 का? तर काय किती दात्यामध्ये आहे?
जाते जुटले.
कामाला पक्के आहेत ना?
पक्के कसे लाव.
तर मित्रांनो भुजंग पवार यांच्या दावणी आलेला आहे. 1,20,000ची जोडी आहे मित्रांनो, पाहू शकता समोर टॉप क्वालिटीची जोडी आहे. याची काय किंमत सांगली?
85.
85,000 किंमत सांगली मित्रांनो. हाईटला पण पाहू शकता, खांदी शिंग पण पाहू शकता, एकसारखा जोड आहे. कामाला हे कामाला संपूर्ण गॅरंटी आहे, दावणीच्या बैलाची गॅरंटी आहे.
समजा.
त्या जोडीची काय सांगली किंमत?
1.10.
1,10,000 किंमत सांगायला तर संपूर्ण कामाची गॅरंटी आहे.
सर्व कामाची.
थोडं सौद्या मसल्या किंमत कमी रमी होईल ना? तर मित्रांनो वसमतचे चांगल्या क्वालिटीचे बैल भुजंग पवार यांच्या दावणीला असतात. कोणाला पाहिजे असेल तर कधीतरी जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये भेट द्या. तर एकला आहे काय जोड आहे?
जोड जोड.
या जोडीची काय सांगली?
31.
1,30,000 जोड आहे. दाती कशी आहे ते?
6.
6-6 दातामध्ये आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर देतो शेवटला. या काय सांगली किंमत दादा याची? जोडीची किंमत काय सांगली?
नाही, एकटंच आहे.
एकटं आहे का? याची काय सांगली किंमत?
65,000.
65,000 सांगली. दाती कसे आहे?
दाती जुटले.
जुटलेत का? कामाला चांगला आहे ना?
हो, नंबर एक.
हे जोड आहे का एकला आहे?
एकटंच आहे.
याची काय म्हणली किंमत?
त्याचे 60,000.
60,000 किंमत सांगायला. तर ह्या जोडीची काय सांगली काका?
त्याचे 21.
1,21,000 20,000 का? दाती कसे आहेत?
आले तर.
कडदातामध्ये आहेत मित्रांनो. आणि शेवटच्या जोडी काही, जोडीची काय सांगली?
हो. त्याचे 95.
55,000 किंमत सांगायला ती. काका तुमचा फोन नंबर सांगा.
99 21 58 60 35.
हां, सौद्यामध्ये थोडी कमी रमी होईल ना किंमत?
हां हो हो.
सौद्यामध्ये थोडी कमी रमी होईल ना? तर मित्रांनो सौद्यामध्ये किंमत कमी रमी होईल.
ते घरचा आहे, माझा देतो 80 80 65 25 86.
हां, 80 80. तर मित्रांनो या नंबर तुम्ही कॉल करू शकता. जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये काकाची दावण चांगली असते आणि चांगल्या क्वालिटीचे बैल घेऊन येतात आणि गॅरंटी संपूर्ण बैलाची गॅरंटी असते. तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पाऊस सुरू झालेला आहे बाजारामध्ये. तर मित्रांनो बाजार थोडा पावसामुळे डिम झालेला आहे. तर तुम्हाला आलेल्या संपूर्ण बैल जोडीची किंमत कमी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पाहू शकता पाऊस सुरू झालेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला पावसाळ्यामध्ये संपूर्ण बैल बाजाराची काय किंमत आहे, संपूर्ण वसमत म्हणजे जवळपासच्या संपूर्ण बैल बाजाराची किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बैल बाजाराचा काय बाजारभाव असतो. तर पाहू शकता वसमतचा बैल बाजार थोडा डिम भरलेला आहे मित्रांनो, पावसामुळे बैलजोडे आलेले नाहीत.
मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण नांदेड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यातले संपूर्ण बैल बाजाराचा काय बाजारभाव असतो तुम्हाला Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यामुळे चॅनल कोणी नवीन असेल, चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.